नमस्कार मंडळी, कसे आहात? होप सो सर्वजण मजेत असतील. Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज ओमकारच्या लग्नाचं जातं रोवायचं आहे आम्हाला, तर सगळ्यांची तयारी चालू आहे, डेकोरेशन पण करायचं. चला मी तुम्हाला दाखवते.
तिथली बाई काय
<laughs>
वजत वजत बाया टाकत्यान तळी फोडून.
फुटणार नाही का बाई ती?
बाई कुर्दाची त्या लय जुनं जाते मासा तुझ्या हातात.
हे छोटे पुरतील ना?
पुरतील पुरतील, घ्या. चालले आता आमचं दाताची डेकोरेशन करायचं का. आमचं बाळ आला रिक्षामध्ये जाऊन फिरून थोडंसं बाबांसोबत त्याच्या. माऊ कुठे गेली माऊ?
माऊ थोडा हात पाय धुवायला.
ये इकडे,
इकडून या.
अजून एक जणी घ्या.
येते ना. इमल चाला, इमलला पाठव.
आज काय नाही, मी बिना साडीची बसले आहोत. चाल. हा ना,
एवढा टाइम साडी घातली.
काय काम
साडी शिवाय कुठं वाढ दिसतंय का?
आता टाळी लावायची टायमाला.
आता ड्युटीच्या टायमाला घाल थोड्या.
मला काय वाटतं मी लगेच बसणार संध्याकाळी.
ड्युटीच्या टायमाला.
व्हिडिओ तर काढणार आहे तुम्ही.
चल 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 माऊ, चल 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 चल. या बाया काय करते पाय, या बाया पाय.
म्हातारी आली पाय ना, असं काढ बर का.
पाय म्हातारी
काय करते पाय बाया त्या व्हिडिओ मध्ये. चाल चाल.
मी दवडायची नाही आवड, दवडली तर माझ्या सापडून आली मला.
मग लग्न होत.
मग लग्न होत तर नाही दायमीच सापडली.
महादेवाच्या पिंडीला वेल घालते वाकून, पाटलाच नाव घेते तुमच्या मानपासून.
आवाजच नाही आला.
पुन्हा माऊ.
त्या व्हिडिओमध्ये.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी. थांबा थांबा, नीट व्हिडिओ काढा.
हा? आज बायवानी.
आज बाई दुसरी आपली.
हा हो घे.
आवडते.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, वैभवराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
बाई आवरा.
मला काय येत?
तुम्हाला
आपण येडच आहे ते.
येतंय ते घ्यायचं आता.
गाडी साखर बाजूला, बारीक साखर काजूला, जेवण पाटील गेले कचेरीला तर वकील झाले बाजूला.
मास नाव धरलं की द्या ना.
हा?
मास नाव आहे.
आता काय घेऊ?
महादेवाच्या पिंडीला नागाचा वेडा, इंदाजी पाटील जन्माचा जोडा.
महादेवाच्या मंदिरात दिवा लावते लोण्याचा.
सूत्र सोनारानं घडवलं, पाटला
हा, नंतर या,
राजावर सीता बसले अंकावर, संजय रावांचं तेज माझ्या कुंकावर.
आवर भाऊजी.
पंढरपूरची विठ्ठल रुक्माई, शिर्डीचा साई, विलास पाटलांचं नाव घेते ऋषिकेशची आई.
पोराची दोन्ही पोराची नाव आहे त्यांच्यात. आता एकाच नाव घेतलं. आवर आवर सोनी.
पूर्वेला उगवला सूर्य, पश्चिमेला पडले ऊन, राहुल रावांचं नाव घेते फडगराणीची सून.
झालं का? चला. हिमलचं नाव मला ते चिंतामण तोडतच नाही आठवलं पण.
ऍडजस्ट करू मोबाईल मध्ये.
वाढून द्या त्यांच्या.
इमाल चाला ना. काच जोका देते आता काढले कवाच जोका
दोन कपडे घालते पोराला
जोका देत होते.
त्यालाच बांधायला नका ते व्हिडिओ चालू, ते फुलं घ्या काढून आखी नाही.
त्याला बांधा जाताना.
नाही नाही, इथे बांधा खाली बस, मोठा फुट आहे, बांधा खाली.
खाली मामी.
आता खाली खाली जाऊन.
आडा आडा घ्या ना, आडा अजून.
थोडं पुरं तर करायचं. कसं काय आडा त्याला गाठण तर आली पाहिजे ना आडा घेऊन.
आडा घ्या.
ते दाणे बांधले ना, ते कमी करा.
काय नाही.
नाही नाही, फडकं थोडं मोठं लागत.
फडकं आणलं होतं मोठं, कमी केलं.
आणलं होतं. पण मग माग आठवणीचं लक्षात
काय?
फाडलं नाही तीन फडके आणले ना, दोन मोठा, तीन मोठे आणले, दोन बारीक आणले.
अजून
जाऊ द्या आता बांधले.
जाऊ द्या, काय नाही.
मागून करून घ्या.
उद्या करून घेऊ.
येईन करता त्याला काय नाही.
ते सोडायचं त्याचं.
त्याला कोण नाही हात लावायचा.
त्याच्यात बांधून घ्या.
हे तो गजरा गुतावलाय का?
मग आता गुतणारच आहे तो.
नाही ना, तो काढा.